सोमनाथ सूर्यवंशी यांचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला होता. त्याबद्दल राज्य सरकार आणि पोलीस दोघे मिळून हे हार्ट अटॅकचे प्रकरण आहे असे मांडत होते, त्याला न्यायालयाने खोडून काढले आहे. हा सर्वात मोठा विजय आहे. आता जे न्यायालयीन कोठडीत मृत्यू होतील त्या सर्व प्रकरणांमध्ये न्याय देण्याची जबाबदारी न्यायालयावर असेल. या लढाईत आम्ही शेवटपर्यंत लढू, असे वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले आहे.
दोन्हीही पक्षकारांना ॲडिशनल ॲफिडेव्हिट दाखल करायचं असेल तर त्यांनी ॲडिशनल ॲफिडेव्हिट दाखल करावं असं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे आणि तीस जुलैला हिअरिंगला ठेवून टाकलेलं आहे. तेव्हा आम्ही असं मानतो की तीस तारखेला जी नियमावली नाही ती कदाचित नियमावलीचा मुद्दा आम्ही नेमणार म्हणजे प्रेस करणार आहोत, ती नियमावली तयार करून घेण्यासाठी. दुसरा जो मुद्दा आमचा त्याच्यामधला राहणार आहे तो म्हणजे की हे कस्टोडियल डेथ असल्यामुळे इन्क्वायरी नुसती पोलीसवरती सोडून चालणार नाही. जर जो कस्टोडियल डेथ झालेला आहे तो कोर्टाच्या आदेशाने झालेला आहे, त्याच्यामुळे कायदेशीर तो कोर्टाच्या अधीन आहे असं नमूद केलं पाहिजे आणि कोर्टाच्या अधीन असेल तर इन्क्वायरीसुद्धा कोर्टाच्या अधीन राहूनच ती केली पाहिजे आणि कोर्ट कोर्ट त्याच्यावरती सॅटिस्फाय आहे की नाही हा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि म्हणून कोर्टाने त्याला मॉनिटर करावं अशा रीतीचे आम्ही असणारा तीस तारखेला त्याच्यामध्ये मांडणार आहोत. आणि ते असं झालं तर मी असं म्हणेन कस्टोडियल डेथ गेल्या चाळीस वर्षाचा इतिहास आपण असताना पाहिला तर दोन तीन टक्क्याच्या वरती कन्व्हिक्शन झालेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मी असायला मानतोय की ही जर नियमावली झाली तर कस्टोडियल डेथचं असणारं कन्व्हिक्शन फार मोठ्या प्रमाणात देशाभरामध्ये वा वाढेल आणि त्याच्याच बरोबर कुठलाही पोलीस अधिकारी गैरवर्तन जेल पोलीस स्टेशनमध्ये कस्टडीमध्ये असल्याबरोबर करणार नाही याची खात्री त्या ठिकाणी येईल आणि म्हणून ही केस आम्ही असताना शेवटपर्यंत त्या ठिकाणी लढणार आहोत. मी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईचे असणारं कौतुक करतो. याचं कारण कोर्टाचं जजमेंट आपण असताना वाचलं तर त्या जजमेंटमध्ये काय काय ऑफर्स तिला देण्यात आल्या सरकारकडून, पोलीस स्टेशनमधून आणि तिथल्या इन्क्वायरी ऑफिसर्सचा काही जणांची नावंसुद्धा कोर्टाने त्या ठिकाणी घेतलेली आहेत. ते सगळं नाकारून तिने कोर्टासमोर आणि मॅजिस्ट्रेट समोर जे सांगितलं की मला माझ्या मुलाला न्याय पाहिजे, मला वाटतं हीच भूमिका इतर सगळ्या पक्षकारांची राहिली तर मी असताना मानतो की कन्व्हिक्शन रेट जो आहे या देशामध्ये वाढायला सुरुवात होईल, नाही तर कॉम्प्रोमाइज व्हायला आपण जे बघतो त्याला असणारा वेळ लागतोय. आम्ही ह्या निर्णय निर्णयाच्या बाजूने आहोत, समर्थन आहोत आणि एका प्रकारचं कस्टोडियल डेथच्या संदर्भातलं लीगल मॅटर्समध्ये कन्क्लुजनला आणलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून एक पाऊल पडलं असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. आपण आता विचारा.
काय ऑफर होत्या त्याच्यामध्ये, कुणी कुणी दिल्या होत्या, त्या अधिकाऱ्यावर काही कारवाईची मागणी करणार आहे?
माझ्या अंदाजानं त्याच्यामध्ये नमूद केल्यानंतर ती इन्क्वायरीचा भाग होणारच त्याच्यामध्ये, कारण एका दोघाचं नाव त्याच्यामध्ये आहे की यांनी एवढे एवढे ऑफर्स दिलेले आहेत, त्याच्यामुळे असणारं त्याची इन्क्वायरी होणार.
म्हणजे पैशाच्या होत्या,
पैशाच्या होत्या, नोकऱ्याच्या होत्या, जमिनीच्या होत्या आणि सगळंच कोर्टाने नमूद केलेलं आहे ते.
नाही, पण दबाव कुणाचा होता? तो राजकीय पक्षाचा होता?
राज नाही, राजकीय पक्षांचा एवढा नाही आहे, पण शासनाचा होता एवढं मी त्या ठिकाणी म्हणेन.
तुम्ही एस आय टीची मागणी केली होती, त्याबद्दल काय आलंय का निकालात?
ते अजून माझ्या अंदाजानं आत्ता फक्त पेपर्स हँडओव्हर करायला सांगितलेले आहेत, एफ आय आर नोंदणी करायला सांगितलेली आहे. या तीन गोष्टी झाल्यानंतर तीस तारखेनंतर माझ्या अंदाज त्याच्या पुढच्या ऑर्डर येतील असं मी त्या ठिकाणी मानतोय.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.